तर आज आपण gases आणि bloating ह्याची सामान्य कारणं काय आहे आपण ते बघणार आहोत. तर पोट फुगणे, gases होणे, पचनशक्तीच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आहे ते हल्ली खूप वाढलेले दिसतात. म्हणजे आम्ही जेव्हा कन्सल्टेशन करतो तेव्हा अनेक लोकांना अगदी टीनेजपासूनच, म्हणजे अगदी सोळाव्या सतराव्या वर्षापासूनच आपण बघतो की पोटाच्या समस्या खूप वाढलेल्या आहे. तर ह्याची कारणं काय आहे मला असं वाटतं ते जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे. आपण नेहमी सोल्युशन शोधतो की हे झाल्यानंतर आता मला काय मेडिसिन आहे किंवा मला काय सोल्युशन आहे. तर मला असं वाटतं की आपला अप्रोच आपण थोडासा बदलला पाहिजे की याची कारणं काय आहे ती समजून घेऊन त्याच्यावरती काम केलं तर आपल्याला तो प्रॉब्लेममध्ये आपण जाणारच नाही. तर हा अप्रोच असला तर आपल्याला नक्कीच gases आणि bloating चा त्रास हा कमी होऊ शकतो. कारण हा असा त्रास आहे की आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो, म्हणजे तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा कॉलेजला जात असाल किंवा कुठेही तुम्ही कामानिमित्त बाहेर पडतात तेव्हा ही सिच्युएशन खूप अनकम्फर्टेबल असते जेव्हा तुम्हाला gases होतात किंवा bloating होत असतं. त्यामुळे आपल्याला त्याची सामान्य कारणं काय आहेत हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, welcome to Just For Hearts an Initiative for Healthy Life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सगळ्यात पहिलं आहे हवा गिळणे. तर जेव्हा तुम्ही खूप पटपट खाण्याची ज्यांना सवय असते किंवा तोंड उघडं करून खाण्याची सवय असते किंवा जेवताना बोलायची खूप सवय असते तेव्हा खूप हवा गिळली जाते किंवा वरून ग्लास घेऊन पण वरून पाणी पितात किंवा बाटलीने वरून पाणी पितात तेव्हा देखील खूप हवा आपली पोटामध्ये गिळली जाते. ते एक आहे. किंवा ज्या लोकांना कंटिन्युअस च्विंगम खायची सवय असते तर च्विंगम चघळल्याने देखील हवा पोटामध्ये जाते. किंवा शीतपेय खूप लोकांना, म्हणजे हे कार्बोनेटेड बिवरेजेस जे असतात, कोल्ड्रिंक्स जे पितात, तर त्यांनी देखील आपल्या एक सिस्टीममध्ये खूप हवा तयार होते. तर हे खूप मेजर कारण आहे तुम्हाला gases आणि bloating होण्याचं. तर असं काही तुमच्या सवयी असतील तर तुम्ही ते थोडंसं कंट्रोल करून हळूहळू स्टॉप करणं गरजेचं आहे. दुसरं आहे की काही आहारातले घटक आहे ते गॅस फॉर्मिंग असतात. म्हणजे खूप लोकांनी ना, मी तर माझ्या सगळ्या videos मध्ये सांगत असते आणि आत्ता इथेच सांगते की कुठल्या पदार्थाने आपल्याला काय रिॲक्शन्स होत आहेत हे आपल्याला आपल्या बॉडी बाबतीत हे कोणीच सांगू शकत नाही किंवा कुठलाच डॉक्टर सांगू शकत नाही. तर आपल्याला आपल्या शरीराबाबतीत आणि आपण खातोय काय किंवा एक माइंडफुल असणं खूप गरजेचं आहे की मी हे खाल्ल्याने मला त्रास होतोय का. तर त्या खूप साऱ्या भाज्या अशा असतात की ज्यांनी gases फॉर्म होतात, म्हणजे सगळ्यांना नाही, काही लोकांना ते gases फॉर्म होतात. असं ढोबळी मिरची खाल्ल्याने, सिमला मिरची जी आहे ती खाल्ल्याने खूप लोकांना gases होतात. किंवा क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स आहे, कोबी, फ्लॉवर, ब्रोकोली हे खाल्ल्याने gases होतात खूप लोकांना. तर ह्या गोष्टी किंवा मसालेदार खूप खाल्लं तर त्याच्याने gases होऊ शकतात. किंवा काही लोकांना बीन्स आहे, बीन्स खाल्ल्याने gases होतात. काही लोकांना चणे आहे किंवा फुटाणे वगैरे खाल्ले तर त्यांनी gases होतात. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. पण हे जे काही मी कॅटेगरी सांगितलं आहे त्याने अनेक लोकांना Gases होतात. तर gases तुम्हाला होत असतील तर ह्या भाज्या थोड्याशा कंट्रोल करायच्या आहे. तिसरं आहे की तुम्हाला पचन पचनाच्या रिलेटेड काही डिसऑर्डर्स असतील किंवा डायजेस्टिव्ह आपण डिसऑर्डर ज्याला म्हणतो की पचनशक्तीत काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर काही लोकांना, बऱ्याचशा लोकांना हल्ली आपण बघतो की लॅक्टोज इंटॉलरन्स असतो. लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणजे दुधामध्ये जे लॅक्टोज असतं तर ते त्या लोकांना पचत नाही, की अचानक दूध पिल्याने काही लोकांना जुलाब होतात, ते दूध पचत नाही ह्याचा अर्थ. हे तर खूप लोकांना जन्मता पण असतं आणि खूप लोकांना आता नव्याने जे काही दुधामध्ये अडल्ट्रेशन्स जे वाढलेले आहे तर ह्याच्याने देखील नव्याने देखील ही आपल्याला सिम्पटम दिसू शकतं की तुम्हाला वयाच्या अगदी पंचवीसाव्या वर्षीपर्यंत दूध व्यवस्थित पचलं आणि अचानक तुम्हाला दूध पचत नाही आहे, तर अशा देखील अचानक सुद्धा ह्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे म्हणजे लॅक्टोज इंटॉलरन्स असेल किंवा दुसरं तुम्हाला I B S असेल, इरिटेबल बाउल सिंड्रोम म्हणतात. लोकांचं जी पचनशक्ती ती खूपच मंदावली असते आणि त्याच्यामध्ये अनेक पदार्थ त्यांना चालत नाही. आता हे पण खूप इंडिव्हिज्युअलाइज आहे. तर आपण अभ्यास करतो तेव्हामध्ये काही गोष्टी आहेत की तुम्ही ह्या गोष्टी खाऊ शकता, ह्या गोष्टी टाळू शकता, पण ते खूप इंडिव्हिज्युअलाइज असतं की आपल्याला त्या माणसासोबत एक एक सहा महिने ते एक वर्ष काम करावं लागतं की ह्यांना कुठल्या गोष्टी पचताय आणि कुठल्या गोष्टी पचत नाही. ह्याचा आपल्याला एक मॉनिटरिंगचा लॉग ठेवावा लागतो की तुम्ही सपोज तुम्ही एक सफरचंद खाल्लं आणि त्याच्यानंतर तुम्ही किती वेळ टॉयलेटला गेले, सपोज तुम्ही एक पोळी खाल्ली तर तुम्ही ती कदाचित तुम्हाला पोळी पचू शकते पण सफरचंद पचणार नाही. असे खूप व्हेरिएशन्स आपल्याला करून बघायला लागतात. तसं I B S असेल तुम्हाला किंवा सिलियाक मी सांगितलं आणि लॅक्टोज इंटॉलरन्स असे काही आजार असतील तर ह्याच्यामध्ये देखील gases आणि bloating चं प्रमाण आपल्याला खूप वाढतं. तर ह्या कंडिशनमध्ये काय आहे, या कंडिशनमध्ये तुम्हाला gases bloating झालं तर तुम्हाला त्या आजारावर कंट्रोल करणं किंवा त्या आजारावरती मॅनेज करणं खूप गरजेचं आहे. आपला चौथं आपलं कारण आहे बॅक्टेरियल ओव्हरग्रोथ ओव्हरग्रोथ किंवा जीवाणूंची अतिवृद्धी. आता जे त्याला आपण सिबो देखील म्हणतो. तर काही आपल्या ज्या छोट्या आतड्या असतात त्या त्याच्यामध्ये कधी कधी बॅक्टेरियाची ओव्हरग्रोथ होते आणि मग ते बॅक्टेरिया तिथलं जे काही अन्न आहे ते खायला लागतात आणि gases एमिट करतात. त्याच्यामुळे देखील ज्यांना सिबो म्हणून अशी कंडिशन असते तर ज्यांच्यामध्ये देखील gases चं प्रमाण खूप वाढतं. तर त्याला तेवढंच आहे की आपल्याला ते जे काही सिबोमध्ये जे काही तुम्हाला सांगितलं आहे की ज्या गोष्टी खा, ज्या गोष्टी खाऊ नका, त्या गोष्टी तुम्हाला फक्त कंट्रोल करायच्या आहे. तुम्हाला I B S असेल, सिबो असेल, तुम्ही नक्कीच आमच्या जस्ट फॉर हार्ट्सच्या सगळ्या डायटिशियन्स ची टीम आहे, तुम्ही कोणाकडनं देखील एक पर्सनल कन्सल्टेशन घेऊ शकतात की तुम्हाला तुमचं आजार मॅनेज करायला नक्कीच त्याच्याने मदत होणार आहे. पाचवं आहे कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता. आता तुमच्या आतड्यांची जर हालचाल मंदावली असेल तर त्याच्यामुळे ब बरीचशी हवा तुमच्या त्या इंटेस्टाईनमध्ये तयार होत असते आणि त्याच्यामुळे gases होऊ शकतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, त्याच्यामुळे gases होत असतील तर कॉन्स्टिपेशनच्या त्रासावर काम करणं गरजेचं आहे. आणि सहावं आहे गॅस्ट्रो इंटेस्टिनल इन्फेक्शन, म्हणजे तुम्हाला जे तुमचं जे पोटा पोटाच्या आतडे आहे किंवा पोटाच्या ह्याच्यामध्ये काही इन्फेक्शन झालं किंवा आतून काही सूज आली तर त्याच्यामध्ये देखील गॅस बिल्टअप होतो आणि त्याच्याने देखील गॅसचं हे प्रमाण वाढत असतं. तर साधारण मी तुम्हाला जे काही सगळे कारणं सांगितली कशा कशामुळे gases होऊ शकतात तर हे नक्की तुम्ही त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि ते कारणं नक्कीच तुम्ही तुमच्या रुटीनमधनं एलिमिनेट करायचा प्रयत्न करा किंवा त्याच्यावर काम करायला सुरुवात करा.
आणि नक्कीच तुम्हाला फरक पडेल. आणि पुढे ह्याच्यासाठी काय उपाय करायचे हेही देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचे काही gases ला घेऊन प्रश्न असतील, bloating ला घेऊन प्रश्न असतील तर मला नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.